उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहब तुम आगे बढ़ो, जय भवानी,
हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी.
अरे आवाज
जय भवानी. शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा.
अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
जय भवानी, जय भवानी. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, जय भवानी. शेतकऱ्याला पीक विमा, शेतकऱ्याला पीक विमा. या सरकारचं खाली डोकं वरती पाय.
करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. शेतकऱ्याला पीक विमा, शेतकऱ्याला पीक विमा. जय भवानी, बाळासाहेब ठाकरे यांचा.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, आदित्य साहब तुम आगे बढ़ो, केळी पीक विमा केळी पीक विमा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आणि या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आणि या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आणि या पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
आणि माझ्याकडे जय भवानी, जय भवानी. शेतकऱ्यांना केळी पीक विमा, शेतकऱ्यांना केळी पीक विमा कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी.
मागे मागे.
बोलतोय थोडा आणि नंतर धावपळीचं बोलतो थोडा.
लेटर जाऊ दे, लेटर पुढे जाऊ दे.
तुमच्याकडे
4-1 मिनिटामध्ये 20 सेकंद करून देतो आपण. माले साहेब
बोला.
हॅलो, या ना शिवकालीन स्टॉपला पुढे या. जयमल्हार ऑटो गॅरेज, ऑटो गॅरेज, Jai Malhar auto garage.
पुढे या अजून, म्हणजे कार्यालयाचं नाव पण या पुढे या.
माझी सुट्टी उभी राहा, माझी सगळी यायला पाहिजे. बाकी तिकडनं येऊन जा. या ना भाऊ, इकडनं या ना.
या पुढे अजून, या पुढे अजून, पुढे या. हा बस बस बस. आता नाव पण येत आहे मुश्किल.
सर्वप्रथम आज या जळगाव जिल्ह्यामध्ये जी शेतकऱ्यांची अत्यंत दयनीय अवस्था आहे, ही अवस्था सर्वस्वी जे कोणी जबाबदार असेल तर हे महाराष्ट्र सरकार आहे. हे महाराष्ट्र सरकार नपुसक सरकार आहे. कारण की मागील काळामध्ये 31 जानेवारी 2024 रोजी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं इथे आम्ही आंदोलन केलं होतं. तेव्हाच आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला लवकरात लवकर केळी पीक विमा मिळाला पाहिजे. जर केळी पीक विमा नाही मिळाला तर आम्ही जे केळी पीक विमा कंपनीचे जे अधिकारी असतील त्यांना खुर्च्या समोर उचलून आम्ही बाहेर फेकून देऊ, अशी आम्ही त्यांना चेतावणी दिली होती. त्याच्यानंतर 2 दिवसानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार हे अमळनेरला आलेले होते. अमळनेरला आलेले असताना आम्ही त्यांना एक लेटर दिलं होतं की जळगाव जिल्ह्यामधील जो वंचित घटक आहे शेतकऱ्यांचा, की त्यांच्या खात्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर केळी पीक विमा वर्ग करावा. त्यानंतर 21 फेब्रुवारीला त्यांनी आमची पत्राची दखल घेतली की तुमचं पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे डेप्युटी चीफ CMच्या ऑफिसमध्ये. मग त्याच्यानंतर 23 फेब्रुवारी 2024 रोजी या महाराष्ट्र सरकारने शासनाचा निर्णय काढला की जो केळी पीक विमा आधारित जी काही रक्कम आहे 31 कोटी, जो राज्य सरकारचा जो हिस्सा आहे तो 31 कोटी आम्ही केळी पीक विमा कंपनीला वर्ग करत आहोत, असा तपशील त्यांनी आम्हाला 23 तारखेला शासन निर्णयाच्या माध्यमातून दिला, पण त्याच्यानंतर सुद्धा 45 दिवस झाले. 45 दिवसामध्ये सुद्धा त्यांनी शेतकऱ्याच्या कोणत्याही खात्यावर केळी पीक विम्याची रक्कम अदा केली नाही. या जळगाव जिल्ह्यामध्ये 10,500च्या जवळपास शेतकरी आहेत की ज्यांचे प्रकरण रिजेक्ट झालेले होतील. त्याच्यानंतर आम्ही आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना हिसका दाखवला. हिसका दाखवल्यानंतर त्यांनी 6,500च्या आसपास जे शेतकरी असतील त्यांना पात्र केलं व त्यांना ॲप्रुव्हल दिलं. ॲप्रुव्हल दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर केळी पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा करू, पण त्यांनी तो विषय काही घेतला नाही. म्हणून आम्हाला आज इथे केळी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारण्यासाठी आलेलो होतो. पण तुम्ही बघा, केळी पीक विम्याचे अधिकारी किती माजलेले आहेत, त्यांचं ऑफिस इथे बंद आहेत. तर मग आम्ही जाब विचारायचा कुठे? हा जो शेतकरी वर्ग आहे दिवसभर आपल्या शेतामध्ये राबतो आणि आपल्या न्याय हक्कासाठी मागण्यासाठी इथे खेटा घालतो, फेऱ्या मारतो या केळी पीक विमाच्या ऑफिसमध्ये, आणि इथे अधिकारी राहत नाही, इथे ऑफिस बंद असतं. म्हणून आम्ही संतापामध्ये आम्ही डायरेक्ट शेण फेको आंदोलन केलेलं आहे, त्यांच्या पाठीवर शेण फेकलेलं आहे. जर ते अधिकारी इथे उपस्थित राहिले असते तर त्यांच्या तोंडाला आम्ही शेण फासल्याशिवाय राहिलो नसतो, हे मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. त्याचप्रमाणे या जळगाव जिल्ह्यामधील तिघ कॅबिनेट मंत्री केळी पीक विम्याच्या संदर्भामध्ये एक शब्द सुद्धा काढायला तयार नाही. अरे यांना लाजा वाटायला पाहिजे, लाजा. अरे हा शेतकरी हा घामाच्या धाराने त्यांचं पीक पिकवतो, दिवस रात्र शेतामध्ये मेहनत करतो, पण यांना हरामखोरांना काहीच वाटत नाही. जेव्हा यांना फक्त एकच माहीत आहे की जळगाव लोकसभेचं इलेक्शन येत आहे, इलेक्शनमध्ये माझा हा उमेदवार, माझा तो उमेदवार, तुम्हाला उमेदवाराची पडलेली आहे. त्यानंतर हा जो भारतीय जनता पक्ष आहे, या भारतीय जनता पक्षाने इलेक्ट्रॉन बॉन्डच्या माध्यमातून 6,500 ते 8,000 कोटी गल्ला जमवला, पण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसा वर्ग करण्यासाठी यांना 31 कोटी सुद्धा अजून मिळत नाही. ही शोकांतिका आहे. आणि आपण काय म्हणतो की भारत हा कृषी प्रधान देश आहे. भारत हा कृषी प्रधान देश राहिला नसून भारत हा मोदी सरकारने व्यापारी प्रधान देश करून टाकलेला आहे. मला या आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, जेव्हा हे प्रचार करायला जळगाव जिल्ह्यामध्ये येतील, जळगाव लोकसभेचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे व मित्र पक्षाचे, त्यांना आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील संबंध सर्व शेतकरी यांना गावबंदी केली जाईल. यांना गावामध्ये आम्ही प्रचार करायला येऊ देणार नाही. आणि जर का यांचे पंटर जर आले, जे ठेकेदार असतात, जे त्यांचे बगलबच्चे त्यांना घेऊन आले, तर त्यांच्या तोंडाला सुद्धा शेण फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं मी आपल्या माध्यमातून.